तर मित्रो, आज शंभू ग्रुप प्रतिष्ठान आयोजित अ, भव्य राज्यस्तरीय चिकन नांगणी स्पर्धे मित्र स्पर्धेमध्ये मित्रो अ, ही जोडीने चौथा नंबर केला आहे. तर आपण थोडक्यात जाणून घेऊया. जोडीचं नाव आहे सुलतान आणि नंद्या. एक जबरदस्त नामांकित मित्र बैलजोडी आपण पाहतोय. थोडक्यात जाणून घेऊया मालकांचं. दादा, नाव कसं तुमचं?
संतोष विलास सावंत.
संतोष, गाव ओलके बोद्दाडी.
विलास सावंत. वळके बोदवडे.
काय सांगाल बैलांबद्दल थोडक्यात?
थोडक्यात म्हणजे आमचा हा अं, बाहेरचा बैल आहे आणि हा आतला बैल आहे हिंदाचा.
ओके ओके. अ, सुलतान बैलाची खरेदी कुठून केली होती?
अं, कल्याणवरून केली.
कल्याणवरून केलीत. काय बघून बैलाची खरेदी केली होती?
अं, बैलाची पळ बघून अं, खरेदी केली आम्ही.
अ, मला विचारायचं आहे की अ, गावठी आहे बैल तरी पण विचारतो थोडक्यात, काय किंमत होती बैलाची?
बैलाची किंमत आम्ही अं, पस्तीस हजारला घेतलेला.
पस्तीस हजारला मित्र बैल घेतलेला होता. तर अ, बैल घेता मागचं तुमचं पळ बघितलं होतं बरोबर, व्हिडिओ बघितला होता, तर काय विश्वास काय होता तुमचा व्हिडिओवर, सांगाल थोडक्यात?
हम्म. हो हो. विश्वास म्हणजे आम्ही व्हिडिओ बघूनच ब- विश्वास ठेवलेला की बैल पळेल, आमच्या नंद्याला जोड दे.
ओके, बघा मित्र.
अजूनपर्यंत आमच्या नंद्याला जोड म्हणजे अं, बैल बदललेले, खूप बैल बदलले, पण अं, त्याला टप सीजन मिळतच नाही.
ओके, नंद्या बैल तुमच्या घरचा आहे काय?
नाही, तो पण अं, वि- अं, विकत आणलेला.
ओके, म्हणजे आता तुमचा स्वतःचाच आहे बरोबर, म्हणजे ही स्वतःच्या घरची जोडी बरोबर.
हा, आता स्वतःचा घेतला. हो हो.
आज किती मैदानं पळते स्वतःच्या घरची जोडी,
अं, स्वतःच्या आता ही जोडी चौथा गुलाल आहे आणि ह्याचा अकरावा गुलाल आहे.
म्हणजे चालू सीझनमधला?
हा चालू सीझन अकरावा गुलाल आहे.
ओके, अजूनपर्यंत नंद्यासोबत कोणकोणते बैल पळालेत?
त्याच्यासोबत अं, बंड्या बैल पळाला, परत वाघ्या बैल पळाला, परत अं, संजय बैल पळाला.
ओके ओके ओके. दादा, नियोजन कोण लावतं तुमच्या जोडीचं सांगाल?
नियोजन आमचे मो- मोठा भाऊ दादा दीपक चव्हाण.
ओके. अ, मैदानाला तुम्ही आता बरोबर आज राजापूरला आलात बरोबर, ओझर या गावी, तर अ, किती किलोमीटर गाव लागलं तुम्हाला हे आज?
जवळजवळ चाळीस पंचेचाळीस किलोमीटर आहे.
ओके, मग तुमची अपेक्षा काय होती दादा, म्हणजे जोडीकडून काय अपेक्षा होती?
आणि आमची अपेक्षा म्हणजे एक किंवा दोन नंबरमध्ये तरी बसावी. आज आमचा म्हणजे फुल फुल कॉन्फिडन्स होता की एक किंवा दोनमध्ये बसेल.
ओके ओके.
थोडं परतान जरा लांबून होतं.
किती नंबरला पळाली ती जोडी?
आमची छत्तीस नंबरला.
छत्तीस नंबरला पळून अ, किती नंबरला आली, म्हणजे की डायरेक्ट चौथ्यावरच येऊन थांबलेली?
अं, चौथ्यावरती, तिसऱ्यावरती थांबली होती, पण लाचची जोडी अं, अं, तिने अं, थोडा अं, एक काटली थोडं.
ओके. बघा मित्र, म्हणजे चौथा गुलाल झाला दाताचं जबरदस्त असं आपण अ, विचार घेतोय. अ, मला सांगा की तुमचे ज्यावेळी म्हणजे गुलाल होतात बरोबर, त्याच्यामागचा आनंद कसा असतो सांगाल काय?
हो, आनंद खूपच आनंद म्हणजे आता सा
आज मला वाटतं नंद्या बैलाचेच अकरा, किती अकरा गुलाल झाले, तर अकरा गुलालाचे काय म्हणजे तुमच्या अपेक्षा काय आहेत अजून नंद्याकडून?
हा अकरा अकरा अजून काय तो आम्हाला गुलाल देतच राहणार आहे.
ओके, तुमच्यासाठी नंद्या आणि सुलतान काय आहे?
छकड्याला पण तो पळणार आहेच पडेल. सुलतान त्यासाठी तर
हं.
जीव की प्राण आहे.
बघा मित्र, दादासाठी दोन्ही गावठी बैल. दादा, मला विचारायचं तुला की गावठी बैल आणि घाटी बैलामध्ये फरक सांगशील थोडक्यात?
गावठीमध्ये
कंटिन्यू.
गावठी बैल म्हणजे आपण मेन म्हणजे मुळात आपण कोकणी माणूस आहे, गावठी माणूस आहे.
बरोबर, ओके
त्याच्यानं आम्हाला आवड आहे की गावठीमध्येच म्हणजे खूप आनंद भेटतो आम्हाला गावठी पळवण्यासाठी पळण्यासाठी.
ओके. बघा मित्र, म्हणजे दादाला कोकणामध्ये राहून, आपल्या इकडे राहून सुद्धा दादाला फक्त गावठी बैल आवडतात. आणि जबरदस्त असं उदाहरण की खरं म्हणजे आपल्या कोकणामध्ये राहून आपण गावठी बैलांची जशी जोपासना करतो, त्यांच्यापासून शेती करतो, असं दादाचं त्याच्या मागचं सांगण्याचा उद्दिष्ट आहे. दादा, आज नंद्याचा किती वय आहे सांगाल? सॉरी, सुलतानचं दाताला कसा आहे?
त्यांचे दाताला पुरा आहे.
पुरा झाला आहे दाताला. अ, सुलतानने ह्याच्या अगोदर किती गुलाल गेली सांगितले होते का मालकाने?
याच्या आधी तो म्हणजे आहे ना दोन हजार तेवीस आणि चोवीस आहे ना, म्हणजे शंभरच्या वरती येतो, बिनजोडचा आहे.
बिंजोड पळायचं.
खासदार खासदार केसरी येतो.
अच्छा, खासदार केसरी.
हो हो.
बघा मित्र, आणि आपला नंद्या
म्हणजे आपला
अगोदर पळाला होता की तुमच्याकडे येऊन पळाला?
ना अगोदर पण पळायला येत होता वाडा विसराट
कुठे पळत होता अगोदर? वाडा वेसराडवरून खरेदी केली होती अ, गेल्या वर्षी.
गेल्या वर्षी गेल्या वर्षी
गेल्या वर्षी तुमच्या दावणीला आल्यावरती अ, गुलाल केले की तुम्ही फक्त आणून बांधला होता घरीच?
नाही नाही, छकड्याला मी एक गुलाल केला होता.
ओके, दोन गुलाल झाले होते गेल्या वर्षी.
हा, दोन गुलाल झाले ते.
तर अ, बघा मित्र, जबरदस्त असं दादाने आपल्या जोडीबद्दल थोडक्यात सांगितलं. दादा, मला सांगा की तुम्ही एवढ्या लांब शर्यतीला येता बरोबर, तर खर्च किती होतो सांगाल?
तर जवळजवळ पाच सहा हजार रुपये तरी होतो.
चार ते पाच हजार रुपये की मॅक्झिमम खर्च होतो.
हो हो,
तर मला विचारायचं तुम्हाला की आपण एवढा खर्च करतो बरोबर, आपली जोडी जर गुलातली असेल तर आपण फायदेशीर बरोबर, म्हणजे सगळे आपले जाकी वगैरे असतात त्यांनासुद्धा आपण खर्च वेस्टेज होतो किंवा आपले सहकारी मित्र परिवाराला.
बरोबर.
तर म्हणजे आपण त्याच्यामागं काय सांगाल की तुम्हाला शर्यत क्षेत्र का आवडलं सांगाल काय?
आवड आणि छंद त्यासाठी.
बघा मित्र, म्हणजे की या बैलगाडी क्षेत्रामध्ये मित्र गरीब श्रीमंत कोणी नसून जबरदस्त दादाने सांगितलं की आवड आहे, छंद आहे, म्हणूनसाठी त्यांना शर्यत क्षेत्र आवडलं. ज ओके, म्हणजे बघा की स्वतःच्या गावचं नाव मोठं होतं असं म्हणणं तुमचं आहे बरोबर.
गावाचं नाव पण.
आजपर्यंत नंद्याबैलाने तुमचं नाव किती रोशन केलं थोडक्यात सांगाल, किंवा नंद्याबैल कोणत्या मैदानामध्ये नावारूपाला आला, आठवणीतील त्याचं मैदान कोणतं होतं?
कोंडी मैदान. कोंडी मैदानात दोन नंबरमध्ये आला होता.
ओके
पहिला नंबर म्हणजे दोन्ही पण गाड्या समांतर आलेल्या, त्याच्या चिठ्ठीत आम्हाला दोन नंबर भेटला.
ओके ओके, म्हणजे एक ते विश्ल विलक्षणीय आपल्याला ती एक हे म्हणता येईल, मैदान म्हणता येईल, कारण की दोन्ही पण एकाच सेकंदात आल्या होत्या बरोबर. अ, किती बक्षीस होते त्या ठिकाणी?
त्या ठिकाणी प टोटल आम्हाला म्हणजे दोघं विभागून नऊ नऊ हजार रुपये दिले होते.
ओके, जबरदस्त असं मित्र आपण अ, नंद्या आणि सुलतान बैलाबद्दल मित्र थोडक्यात आपण जाणून घेतलं. तर नंद्या बैलाच्या आणि सुलतान बैलाच्या पुढील आयुष्यासाठी आणि दादा तुमच्या सर्व टीमसाठी आणि तुमच्या पूर्ण परिवारासाठी आपल्या चॅनलकडून लाख लाख शुभेच्छा.